घरात हसरे तारे असता पाहू कशाला नभाकडे असं गोडगीत लिहिणारे ही ज्यांची ओळख आहे त्या कवी द. वि. केसकर यांचा आज पंचवीस डिसेंबर हा जन्मदिवस आणि उद्या त्यांचा स्मृतिदिन. वाईच्या द्रविड हायस्कूलमध्ये ते अतिशय लाडके असे विद्यार्थ्यांचे शिक्षक होते. प्रसिद्धीचा हव्यास नसलेल्या केसकरांच्या चंद्रफुलांची गाणी या काव्यसंग्रहातील पाच गाण्यांना संगीतकार यशवंत देव यांनी संगीत दिलेलं होतं. घरात हसरे तारे हे गाणं लता दिदींनी गायलं आणि वसंत प्रभू यांनी संगीतबद्ध केलं. केसकरांचे जन्मगाव म्हसवड हे होते आणि गोंदवलेकर महाराजांवर त्यांची अमाप श्रद्धा होती.